विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नाही, ग्रामपंचायतीत झालंय, ग्रामपंचायतीची काय अडचण नाही. त्यांना घरकुलाला बी जागा देणारच त्यांना. आता मिटिंग कलेक्टरची लावून त्यांना घरकुलाला जागा शेती महामंडळाची मी यांना देणार. पण तो त्यांचा तो विषय नाही. त्यांचा विषय त्यांचा जे पाठीमागे रामराजे निंबाळकर समितीचा अहवाल होता की त्यांचा हक्काची दोन गुंठाची जागा त्यांना द्यायची, त्यांचा तो विषय त्यांना ते पण मिळालं पाहिजे आणि ते तर मिळालं जनरल, असंच आहे ना विषय. तर ते त्यासाठी आपण काय करणार आपण?
नाही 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 आम्ही रामराजे समितीचा अहवाल स्वीकारावा म्हणून हायकोर्टात गेलेलो आहोत.
तो आहे काय ना, फोन मी स्पीकर लावलेला आहे, फोन सगळे ऐकतात, तुमचे महिला ऐकतात, सगळे हे पण ऐकतात सगळं. सांगा
हा, आम्ही हायकोर्टामध्ये रामराजेच्या अहवाल शिफारावानी दोन गुंठे जागा आम्हाला द्यावी म्हणून हायकोर्टात रिट आहोत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन वेळेस मिटिंगा झाल्या सरकारकडे आणि त्यांनी द्यायचं कबूल केलं की खंडकऱ्याला जशी जमीन दिली तसं तुम्हालाही आम्ही दोन गुंठे जागा देऊ, पण प्रत्यक्षात मात्र त्याची अंमलबजावणी आज तागायत नाही.
का नाही, का नाही?
काय ना म्हणजे सरकार म्हणून कोणतंच मंत्री किंवा कोणतं
नाही, विखे पाटलाला आपण आपण विखे पाटला सांगितलं त्यावेळेस काय म्हणते विखे पाटलांनी?
विखे पाटलांनी करतो म्हणजे त्याच्यानंतर मग त्यांनी कायदेशीर लॉ डिपार्टमेंटला फाईल पाठवली.
हम्म
लॉ लॉ डिपार्टमेंटची माझी चर्चा झाली, ते म्हणजे तुम्ही कायदेशीररित्या पात्र नाही. मी त्यांना लँड सिलिंग ऍक्टच्या कलम सत्तावीस प्रमाणे आम्ही तिथे पात्र आहोत हे पटवून दिलं, पण पुढे त्याच्यावर काही कारवाई झाली
नाही नाही आता शेवटचा आपण जो जी आर झाला ह्याचा कोपरगावचा, त्या जी आर मध्ये काय आलंय, काय निघाले जी आर मध्ये शेवटच्या?
हा, त्या मध्ये असं आलेलं आहे की ग्रामपंचायतला त्या जागा वर्ग केल्या आणि प्राधान्य क्रमांकाने महामंडळाच्या कामगाराला जा घरा घरासाठी जागा देण्यात यावी घरकुलासाठी. आता त्याच्यात अडचण अशी झालेली आहे, ज्याला घरकुल मंजूर झालंय त्याला फक्त पाचशे स्क्वेअर फूट जागा मिळणार, ज्याला घरकुल हा ज्याला घरकुल मंजूर झालं नाही त्याला मिळणार नाही, शिवाय ज्याला मंजूर झालं त्याला पाचशे फूट मिळणार.
हम्म बरं, हा पाचशे स्क्वेअर फूट किती?
अर्धा गुंठ्याला कमी, अर्धा गुंठ्याला कमी.
अर्ध्या गुंठ्याला कमी.
अर्धा गुंठा.
मग आता काय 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 केलं पाहिजे?
आता याच्यामध्ये एकतर महसूल मंत्र्याकडे मिटिंग लावली पाहिजे आणि मुख्यमंत्र्याकडे मिटिंग लावली पाहिजे. पहिली महसूल मंत्र्याकडे आणि नंतर मुख्यमंत्र्याकडे. आणि हा सगळ्या महामंडळाला त्यांनी माहिती काढली. मागच्या संचालक मंडळाच्या मीटिंग मध्ये पहिल्या मीटिंग मध्ये बावनकुळे साहेबांशी समोर हा विषय आला.
बरं, हा
विषय आल्यानंतर त्यांनी असं प्रपोजल केलं की आम्ही म्हाडामार्फत घर बांधून देऊ,
ठीक आहे, आम्हाला घरं बांधून दिली पाहिजे. आम्हाला काय कुठनं भाडा भाडा कोण देणार तर पंतप्रधान आवासमधनं द्या जाग.
म्हाडा करून देऊ. त्याच्यानंतर मी त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं या प्रश्नावर सविस्तर मिटिंग बोलवा, कशी देणार काय देणार.
आता बावनकुळे साहेबांना मी पण सांगतो, कारण का आता ह्या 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 प्रश्नातली अडचण, त्याचं गांभीर्य मला माझे इतकं मला वाटत नाही कोणाला जास्त असेल, तुम्हाला माहिती असेल.
मान्य मान्य मान्य
हा
मान्य ना.
ठीक आहे, बावनकुळे साहेबांसमोर आपण पहिली मिटिंग मांडू. मिटिंग मांडल्याशिवाय आपण काय असं हे करू शकत नाही बावनकुळे साहेबांशिवाय.
नाही नाही, बरोबर आहे, मीटिंग लावा लागेल बावनकुळे.
आणि बावनकुळे साहेब खूप पॉझिटिव्ह माणूस आहे तो.
हा, आणि संचालक मंडळाने त्याचं काय झालं होतं की या सगळे हे आहेत ना खोल्या, याचं व्हॅल्युएशन झिरो झालेलं आहे आणि या पडायच्या अवस्थेत आहे, म्हणून संचालक मंडळ पुढे विषय गेलता की याचं काय करायचं.
हम्म हम्म
तर बावनकुळे साहेब म्हणले होते की खाली करून घेण्यापेक्षा आपण त्याला माडा करून घर बांधून देऊ, असा विषय झालाय. आणि तशा प्रकारचे पेपरला याला त्याला सगळीकडे बातमी आल्या होत्या.
एक मिनिट जरा आमच्या वकील साहेबांशी बोला जरा एक मिनिट.
आपल्या नमस्कार.
म्हणता
महा हा म्हाडाशी आपण मजूर आहोत, शेती महामंडळाचे कामगार. आपल्याला बिल्डिंगवर बिल्डिंग बांधून त्यामध्ये नाही राहायचं साहेब.
हा हा करेक्ट करेक्ट करेक्ट
हा, तर आम्हाला आम्ही शेळी पाळणारी करणारी माणसं आहे, गुरं पाळणारी माणसं आहे, मजूर माणसं आहे, रानात जाणारी माणसं. आम्हाला म्हाडाच्या बिल्डिंग नको, आम्हाला स सदनिका पाहिजे त्या. हा,
माझं ऐका, मी मध्ये एकदा खासदारामार्फत हा प्रस्ताव दिला की आम्हाला म्हाडाच्या बिल्डिंगा नकोय, आम्हाला दोन गुंठे जागा द्या, एक तर त्याच्यावर घर बांधून द्या, नाही तर आम्हाला जागा द्या, आम्ही आमची बांधून
येस येस, बरोबर.
यस, गुरु गुरु
बरोबर.
मी नाही कोण तुम्हाला जाऊन देत बाहेर, मी आहे की.
तुम्ही नका बांधून देऊ, आमच्या आम्ही बांधू, आम्हाला दोन
अरे थांबा,
आता ती वेळ त्यांनी सांगतो मी ती वेळा
पण ती एफडी सतत बदलत राहिली, त्यामुळं काही पॉझिटिव्ह झालं नाही.
बरं, मामाला बोला, मामाला बोला.
हा
बाबा, हा जो प्रस्ताव आहे ना, मी त्यांना ते महिनाभरात सांगितलं होतं की म्हाडा मार्फत आम्हाला तीन चार बिल्डिंगा नकोय, मधली आम्हाला एक एक तर दोन गुंठे जागा द्या, घर बांधून द्या.
आम्ही मजूर आहोत, शेळी पालन करणारी, गुरं पालन करणारी माणसं आहोत.
ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक ओके ओके ठीक आहे ठीक आहे, चल बोल सागर.
आज आपल्या इथे उपोषणाला, आमरण उपोषणाला भेट देण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री व आपल्या इंदापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री दत्तात्रय मामा भरणे साहेब उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचं आमच्या सगळ्यांच्या कृती समितीच्या कामगाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच माझी आदरणीय मामांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती आहे, जसा रामराज आयोग स्थापन झाला, त्याच्यानंतर कमिटी झाली आणि कमिटी झाल्यानंतर सातत्यानं कामगारांच्या प्रश्नावर आणि महामंडळाच्या प्रश्नावर मामांनी हा प्रश्न तारांकित केला. त्याच्यावर त्यांनी दोन गुंठ जागा द्यावी, रामराज आयोगा शिफारशी लागू कराव्यात अशा शब्दानं विधानसभेमध्ये स्वतः त्यांनी बोलले. परंतु त्याच्यानंतर मामांनी जे बोलले त्याला शासनाने प्रत्युत्तर देऊन त्याच्यावर कारवाई करणं अत्यंत गरजेचं होतं, पण ते केलं नाही.
झालं ना बोलणं? नाही नाही, मामाशी बोलणं झालं ना तुमचं? चालेल.
त्याच्याबद्दलही माझं काही मत नाही. पण मामाने प्रामाणिकपणे कामगारांचा प्रश्न, शेती महामंडळाचा प्रश्न आणि रामराज आयोगाच्या शिफारशी व्हावात म्हणून बोलले. फक्त आता प्रशासनाकडे मामा एक जबाबदार मंत्री आणि तालुक्याचे सर्वांचे आराध्य आहेत, तर माझी आपल्याला एकच विनंती आहे की रामराजा आयोगाच्या शिफारशी जोपर्यंत जशाच्या तशा लागू होणार नाहीत, ज्या लागू झाल्या त्या हाय अशा त्याची अंमलबजावणी करावी आणि ती करण्याची धमक महाराष्ट्रामध्ये मामा तुमच्यात आणि अजितदादामध्ये आहे. जर तुम्ही एम I D ला जागा देऊ शकता एका दिवसामध्ये, आमचं असं मत आहे एम I D ला तुम्ही दीड हजार एकर देत असाल तर आणखी पाचशे एकर एम I D ला द्या, पण दोन गुंठ जागा. आणि तुम्ही आता जे सांगितलं मामा, हा तुमचा आहे का नाही शंभर टक्के मनाचा मोठेपणा आहे की ज्या वेळेस प्रयोजनासाठी आहे का नाही कळंबच्या गावामध्ये जागा उपलब्ध करून द्यायच्या, तेव्हा सचिन सपकळ, मी आणि कळंबचे पुढारी आणि प्रताप आबाद त्यासाठी तुमच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला, सोनं असायचा. त्याच्यामध्ये सामाजिक प्रयोजनासाठी आणि सार्वजनिक विभागासाठी सर्व धर्माच्या ज्याला ज्याला घरकुलं मंजूर झालेले आहेत त्यांना सरसकट पाचशे स्क्वेअर फूट म्हणजे अर्धा गुंठा जागा देण्याचं शासनानं मामा तुम्ही त्याच्यामध्ये आग्रह भूमिका घेतली, परंतु झालं. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट शासनानं अशी खोटी मारली की त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन शासकीय महामंडळाच्या लोकांना दोन गुंठ जागा कुठं देणार असा उल्लेख नाही. तो जर उल्लेख तुम्ही उद्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये हा विषय घेतला, रामराजा आयोगाच्या शिफारशी जशाच्या तशा स्वीकारल्या आणि पाचशे स्क्वेअर फूट ही जागा सगळ्या लोकांसाठी द्या, पण कामगारासाठी त्या पाचशे स्क्वेअर फुटामध्ये देताना दोन गुंठ जागा कामगारांना द्यावी म्हणून मामा तुम्ही हे काम करावे आणि ती मागणी आमची मूळ आहे त्याच्यामध्ये दुरुस्त करावी
हॅलो. झालं, उपोषणाला भेट देत होतो, जंक्शन चौकातच होतो.
जी आर काढावा.
झालं आता.
अशी आणि तसा तत्काळ जी आर करावा. आणि रामराजा आयोगा शिफारशी मामा तुम्ही त्याच्यामध्ये जर ऐका ना अजितदादा मुख्यमंत्री साहेब तुमचं चांगलं ऐकतात, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला.
झालं झालं, आता पाच मिनटाच्या आत इथनं निघेल. हो हो, सांग.
जोपर्यंत रामराजा आयोगाच्या शिफारशीमध्ये परमनंट कामगारांना दोन हेक्टर म्हणजे पाच एकर जमीन आणि जे कॅज्युअल कामगार तात्पुरत्या स्वरूपावर काम करताना दोन एकर जमीन आणि दोन गुंठ जागा आणि नव्याण्णव कोटी पंच्याहत्तर जवळजवळ पन्नास लाख दीडशे कोटी रुपये एका शासनाकडे होते, पण सामाजिक संघटनाने आणि युनियनने तडजोड केली शासनामध्ये आणि शंभर कोटीचा व्यवहार आपला केला. तिसरा फरक तर ऐका नाही गायबच झाला, तिसरा लागूच झाला नाही. चौथा, पाचवा आणि सातवा वेतन आयोग त्यांना लागू झाला मामा. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं जसं सहकारचे कामगार आहेत, कारखान्याचे कामगार आहेत, तसं सोन्याचं दिवस या लोकांना येतील आणि त्याचं पुण्य तुम्हाला लागेल. पण एक गोष्ट सांगतो, ज्या ज्या शासनानं या कामगारांचा तळतळाट घेतलाय त्यांचाही तळतळाट त्यांच्या लेकरा बाळांना लागणार आहे, हे सुद्धा तुम्हाला मामा सांगतो. उद्या जर ऐका नाही लोक म्हणतील की हे काय तुमचं चाललंय, मामाने ह्याच्यावर अभ्यास केलेला, मामाला सुद्धा माहित आहे ह्याच्यामध्ये काय खुटी आहे. फक्त मामा ज्याने खुटी मारली तेवढं तुम्ही खुटी मारायचं काम काढायचं काम करा. हे उद्या जरी तुम्ही म्हणला उपोषण सोडा तरी आमची तयारी आहे, परंतु जोपर्यंत हा रामराजे आयोग आपण तिथं मांडत नाही आणि जोपर्यंत आम्हाला पत्र येत नाही तुमच्या मार्गाचा राजेदादा आणि हे कामगार युनियन आमच्या मंडळाचे पाच लोक, तोपर्यंत जीव गेला तरी बेहतर, जीव त्या लोकांसाठी गेला तर जसं तुम्ही बहिणीसाठी ऐका नाही तयारी केली की हे मी काम करून जाणार, तसं ह्या कामगारांच्या आयोगाच्या शिफारस जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला बसणार. उद्या आमच्या जीवाचं बरं वाईट काय जर झालं तर प्रशासनाला आम्ही जबाबदार देणार आहे. दोन दिवसामध्ये ह्याच्यावर निर्णय झाला तर कुटुंबासहित याच मंडपामध्ये पेटून घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा ठाणकावून सांगतो. फक्त हे काम मामा तुम्ही विश्वासानं जर करायचं ठरवलं आणि हो काय ह्याच्यामध्ये थांबा थांबा दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका ऐका ऐका. महाराष्ट्र शेती जमीन धारणा कमाल मर्यादा एकोणीसशे अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यामध्ये सुधारणा करण्याच्या विधेयक विधानसभेचे दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला सहमत केल्याप्रमाणे विधान परिषदेने विधान थांबा विधान परिषदेने वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला सहमत केल्याप्रमाणे सन विधानसभा विधेयक क्रमांक पन्नास याप्रमाणे कायदा सहमत केला. सदर कायद्यामध्ये पाच किलोमीटरच्या आसपास सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय सांस्कृतिक प्रयोजनासाठी कोणत्याही सार्वजनिक संबंधित ग्रामपंचायतीला वरील कायद्यात बदल करून दुरुस्ती केली आहे. त्यामध्ये कामगारांना दोन गुंठे बांधून द्यायचा कायदा दुरुस्तीत कुठं उल्लेख केलेला नाही. हा कामगारांवर अन्याय. तेव्हा मामा आमची तुम्हाला कडे पाया पडून हात जोडून नतमस्तक होऊन विनंती, दोन गुंठे जागा राहतं घर आणि याच्यामध्ये तुम्ही दुरुस्ती करावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा.
ते पुन्हा केले ते चांगले. ते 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 ते
पडत्या पावसात मामा आपल्यासाठी मुंबईला आलते मोर्चात.
हा
छत्री घेऊन आम्ही स्वतः गेलतो. मामाने भरपूर सहकार्य केले आणि करतात.
करते ए भाई दोन मिनिटं.
थांबा थांबा मामा
हात जोडून काय, मी पण तुमच्यातलाच आहे की.
मामा थांबा. ओ मामा दोन मिनिट थांबा.
बरं तुम्ही काय सांगा बरं जरा एक मिनिट, एक मिनिट बाई बाई बाईला बाई एक मिनिट, एक दोन मिनिटं थांबा, ओके सर, मला जायचं लगेच.
बर ए, थांबा या.
पहिला ज्या टायमाला आपला मोर्चा नेलता त्या टायमाला मामा एका फोनवर आले पडत्या पावसात. त्यांना छत्री घेऊन त्यांनी आपली मिटिंग लावली. आपली सगळी लोक तिथं घेऊन गेले मंत्रालयात.
बर एक एक मामा आम्ही आभार मानतोय, थांबा.
मी मीटिंग लावतो, लवकर मीटिंग लावतो. आभार कशाला, आभार नको, आभार नाही, आज नसतं आभार मानायचं.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार नामदार दत्तमामा भरणे यांनी आमच्या उपोषणस्थळी भेट दिल्याबद्दल त्यांचे सर्व कार्यकर्त्याचे त्यांचे आम्ही सर्वस्वी आभार आहोत.
नको वकील साहेब, आज आभार नसतं मानायचं. मी मीटिंग सांगायला लावतो, चौक पाच जण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.